मोदी सरकार दिवाळीत देशवासियांना मोठं सरप्राईज देणार आहे. जीएसटी दर कमी होणार आहे आणि त्यामुळे काय स्वस्त होणार आणि काय महागणार पाहूयात.
पंधरा ऑगस्टला पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरून जनतेला गिफ्ट देण्याची घोषणा केली होती. यामध्ये जीएसटी व्यवस्थेमधील सुधारणांचा समावेश आहे. जीएसटी कौन्सिलची तीन दिवसांची बैठक होत आहे, ज्यामध्ये अनेक गोष्टींवरील जीएसटी दरांमध्ये बदल करण्यास मान्यता मिळू शकते. केंद्र सरकार दैनंदिन वापराच्या वस्तूंवरील कर कमी करण्यासाठी जीएसटी महत्वाकांक्षी बदल करण्याचा विचार करू शकते. जीएसटी कौन्सिलच्या दोन दिवसांच्या बैठकीत बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब काढून अनुक्रमे पाच टक्के आणि अठरा टक्के फक्त दोन स्लॅब ठेवण्याचा निर्णय मंजूर करणं अपेक्षित आहे. जीएसटी कौन्सिल एकशे पन्नासहून अधिक उत्पादनांवरील टॅक्स कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्याची शक्यता आहे. बारा टक्के आणि अठरा टक्के स्लॅब रद्द केले जाऊ शकतात. असं झाल्यास वस्तू किंवा उत्पादनं पाच टक्के किंवा शून्य टक्के स्लॅबमध्ये आणली जाऊ शकतात. यामध्ये तूप, बटर, चीज, ब्रेड, रोटी, पराठा, खाकरा, चपाती, नमकीन, मशरूम आणि खजूर यासारख्या उत्पादनांचा समावेश आहे. त्याचवेळी मिठाई, packed snacks, chocolate, pastry, ice cream, cereal flakes यावरील जीएसटी अठरा टक्क्यावरून पाच टक्क्यापर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव आहे. तसंच नकाशे, ग्लोब, पेन्सिल शार्पनर, कॉपी आणि लॅब नोटबुक यासारख्या शाळेशी संबंधित वस्तूंवरील जीएसटी बारा टक्क्यावरून शून्य टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव आहे. छत्री, कपडे, शूज, सौर वॉटर हीटर, कृषी उपकरणं, एअर कंडिशनर, सिमेंट, रंग, टाइल्स, कार, एसयूव्ही यासारख्या उत्पादनांवर देखील जीएसटी स्लॅबमध्ये बदल होण्याची शक्यता आहे.